आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune गुलटेकडी market यार्डातील कांदा बाजारभाव रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये कांदा आवक ऐंशी गाड्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ते तीनशे दहा रुपये या भावाने गोळे कांद्यांना बाजारभाव पुणे ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाला. मोकल साईज कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये, मीडियम दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी दोनशे दोनशे साठ रुपये, चिंगळी कांदे शंभर ते दीडशे रुपये, कमी पत्ती हलके व डॅमेज कांदे दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपये असा पुणे ए पी एम सीमध्ये एकंदरीत आज कांद्याला बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.